भारताच्या पंतप्रधानपदी तिसऱ्यांदा शपथविधी नरेंद्र मोदी यांनी घेतले. या मंत्रिमंडळात लिंगायत चेहरा म्हणून तुमकूर लोकसभा मतदारसंघातील व्ही सोमन्ना यांची निवड केलेली आहे. तुमकूर लोकसभा मतदारसंघात व्ही सोमन्ना यांनी काँग्रेसच्या मुद्दे हनुमेगौडा यांचा पराभव केलेला आहे. व्ही सोमन्ना यांचे वय 73 वर्ष असून त्यांनी त्यांच्या राजकीय जीवनात विविध पक्षात काम केलेलं आहे. तर कर्नाटकात विधानसभा, विधान परिषद, बेंगळूर महानगरपालिका तसेच मागील 2024च्या विधानसभा निवडणुकीत दोन विधानसभा मतदारसंघात त्यांनी निवडणुकीत थांबले होते, पण या दोन्ही विधानसभा मतदारसंघात त्यांचा पराभव झाला. या पराभवानंतर त्यांनी तुमकूर लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवली व यामध्ये त्यांनी मुद्दे हनुमेगौडा यांचं लाखाच्या फरकाने पराभव केला. मुद्दे हनुमेगौडा हे मागच्या वेळीही थांबले नव्हते. मागच्या वेळी या मतदारसंघात भाजपचे GS Basavaraj हे खासदार होते. यंदा व्ही सोमन्ना यांनी त्यांचा पराभव केला व व्ही सोमन्ना यांना जलशक्ती व रेल्वे राज्यमंत्री म्हणून नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात स्थान मिळाले आहे.